बेरोजगारी हटवा! बेरोजगारी हटवा! बेरोजगारी हटवा! मीटर रीडरांना न्याय मिळालाच पाहिजे. मीटर रीडरांना न्याय मिळालाच पाहिजे.
बेरोजगारी हटवा! बेरोजगारी हटवा!
रोजगार वाचवा.
शेतकऱ्याला आत्महत्या करायची का?
आमचे मुलं बायका बेरोजगार होतील, बेरोजगार बेघर होतील.
आणि आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना, काय नेमकं?
आम्ही आमचे मीटर रीडरांचा प्रश्न हा पोटापाण्याचा आहे, कारण की सरकारने महावितरणने हे खाजगीकरणाच्या माध्यमातून स्मार्ट मीटर बसवण्याचा प्रयत्न चालू आहे. तर ते ऑनलाईन जात असल्या कारणामुळे मीटर रीडरांचं काम राहणार नाही आहे. तर त्या कारणाकरता Collector साहेबांना आम्ही मागणी केली आहे की आमचा विचार करावा की शासनाच्या मार्फत नोकरी नाही आहेत, मुलांना बेरोजगार आहेत आणि ज्यांना कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने काम आहे तेही आमच्याकडनं काढून घेत नाही. त्याच्याकरता आम्ही सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे.
किती जिल्ह्याभरातून किती मीटर रीडर आहेत की ते बेरोजगार होण्याच्या मार्गावर आहेत?
150 ते 175 रीडर जिल्ह्यातनं बेरोजगार होतील आणि त्यांचा परिवारही बेरोजगार होईल, कारण की त्यांचा उदरनिर्वाह ते त्या आमच्या रीडर जे काम करतो त्यांच्यावर असतो परिवार. आणि 20 ते 25 वर्षापासून आम्ही रिडिंग काम करतो. प्लस आम्ही कालच्या दिवशी प्रजासत्ताक दिन असताना आमचे मीटर रीडर त्यांना सुटी नसते, कालही त्यांनी आमचं रिडिंग घेतले.
आपलं नाव?
मी समाधान सोनवणे.